मित्रांनो, श्याम Indo fab private limited, Nandgaon Peth, M I D C Amravati या कंपनीत काम करणारे मंगेश नवले, अंकुश टोणे, निकेश श्रीखंडे व इतर कामगारांना त्यांचे चार महिन्याचे पगार कंपनीकडून न मिळाल्याने त्यांच्या व त्यांच्या कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आली आहे. यासाठी पवन उर्फ छोटू महाराज यांच्या नेतृत्वात या सर्व कामगारांनी कामगार उपायुक्त साहेबांना एक निवेदन दिले आहे. त्यात लिहिले आहे की श्याम इंडो फॅब कंपनीमध्ये हे सर्व कामगार दोन हजार पंधरा पासून काम करत आहे. कंपनीच्या फायनान्शियल अडचणींमुळे काम बंद झाले व सर्व कामगारांना घरी पाठवण्यात आले. तसेच आश्वासन देण्यात आले की कंपनीची अडचण दूर होताच त्यांना पुन्हा कामावर रुजू करण्यात येईल, परंतु आजपर्यंत कंपनीने आम्हाला कामावर घेतले नाहीच. सोबतच जानेवारी दोन हजार चोवीस ते एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंतचा पगारही दिला नाही. उलट कंपनी मालकाने व मॅनेजरने सांगितले की आम्ही तुमचा पगार देणार नाही, तुमच्याने जे होते ते करा. त्यामुळे आमच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. तेव्हा आमच्या कुटुंबाचा सहानुभूतीपूर्वक विचार करून आम्हाला आमचे पैसे मिळवून द्यावे, तसेच संबंधितांवर कायदेशीर कार्यवाही करावी. जर असे झाले नाही तर आठ जून पासून आम्ही कंपनीच्या गेट समोर उपोषणावर बसू व यात काही अनुचित प्रकार घडला तर त्यासाठी कंपनी मालक व शासन जबाबदार राहील, असा इशाराही या निवेदनात देण्यात आला आहे व यासाठी प्रहारचे बच्चूभाऊ कडू यांचे जाहीर समर्थन आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.